नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक ही नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणार असल्याची शक्यता राज्याच्या राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते आहे. विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबर महिन्यात होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र आता ही निवडणूक ऑक्टोबर महिन्यात न होता नोव्हेंबर महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता असून यंदा नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच दिवाळी आहे आणि त्यामुळं विधानसभेचं मतदान आणि मतमोजणी दिवाळी संपल्यानंतर पार पडेल अशी माहिती समोर येते आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिवाळी संपल्यानंतर मतदानाची प्रक्रिया संपन्न होऊ शकते व त्यानंतर चौदा किंवा पंधरा नोव्हेंबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात नियमानुसार नवी विधानसभा ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी अस्तित्वात येणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर साधारणतः पंचेचाळीस दिवसांनी नव्या विधानसभेची स्थापना होणं अपेक्षित असतं आणि त्यामुळं निवडणूक आयोगानं नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणूक घेण्याचं ठरवलं असल्याची माहिती समोर येते आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.